त्यांना तात्पुरता जामीन मिळालेला आहे.
कधी मिळाला?
साधारणतः तीन महिन्यापूर्वी त्यांना तात्पुरता जामीन मिळालेला आहे आणि तात्पुरता जामीन मिळालेल्या आरोपीला आज महाविकास आघाडीच्या सरकारनं यशवंत विचाराचा उमेदवार म्हणून साताऱ्यामध्ये उमेदवारी दिलेली आहे. शौचालय घोटाळ्यामध्ये नऊ आरोपींवरती चार्ज फ्रेम केलेली आहे, त्यापैकी दोन आजही अटकेत आहेत आणि एकच शशिकांत शिंदे त्यांना ॲड इंट्रीम हा तात्पुरत्या स्वरूपाचा जामीन हा तीन महिन्यापूर्वी मिळालेला आहे. पण हा जामीन मिळण्यापूर्वी ते दीड ते दोन महिने संपूर्ण फरार होते. सिद्ध करून दाखवा, संन्यास घेईन म्हणतात. आज मी त्यांच्यातले काही घोटाळे आपल्याला दाखवणार आहे जे सत्य आहे. या ठिकाणी जे मार्केट कमिटीतले प्रमुख गाळे आहेत, फळे विक्री त्यांची जी इमारत आहे त्या इमारतीतले एका ठिकाणी सत्तावीस गाळे आपण जर पाहिलं तर सत्तावीस गाळे हे ऋषी एंटरप्राइजेसच्या नावाने या ठिकाणी दिलेले आहेत आणि हे गाळे फक्त सभापतींच्या मान्यतेने देण्यात आलेले आहेत. एक गाळा नाममात्र तीनशे रुपये नाममात्र तीनशे रुपये स्क्वेअर फुटांनी विकलेला आहे. सत्तावीस गाळे हे ऋषी एंटरप्राइजेसला आणि सतरा गाळे हे आयर्न एंटरप्राइजेसला या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्याचे व्हिज्युअल पुरावे मी आपणा पुढे सादर करतोय. ह्या सगळ्या गोष्टी फक्त सभापतींच्या मान्यतेनं करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये शासकीय कुठल्याही पणन संचालकाची मान्यता नाही व शासकीय कुठल्याही गोष्टीची मान्यता घेण्यात आलेली नाही. हा फार मोठा फ्रॉड आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, या ठिकाणी अजून एक गाळा आहे जो त्यांनी स्वतः घेतलेला आहे. शशिकांत शिंदे फळे फुले विक्री संघ अशा पद्धतीचा तो संस्था म्हणून घेतला, संघ म्हणून संस्था म्हणून घेतलेला आहे. त्या ती त्यांची खाजगी स्वतःची ती संस्था आहे. या संस्थेमध्ये त्यांनी व्यापारी म्हणून हा गाळा ताब्यात घेतलेला आहे. फक्त तीनशे रुपये स्क्वेअर फूटनं हा गाळा ताब्यात घेतलेला आहे. याचे सगळे पुरावे मी पत्रकारांना देतोय. एका बाजूला यशवंत विचार सांगायचे, दुसऱ्या बाजूला गोरगरीब सामान्य शेतकऱ्यांच्या संस्था अशा पद्धतीनं लुटून खायच्या, ह्या दोन्ही गोष्टी कशा शक्य आहेत? आदरणीय पवार साहेबांनी यशवंत विचार जपण्यासाठी या सातारा जिल्ह्यामध्ये लोकसभा ते लढवत आहेत म्हणतायत आमच्या विरोधात. मग यशवंत विचार हेच आहेत का?